एका आईचा आधार गेला. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं स्वागत. आज आपण एक अतिशय वेदनादायक बातमी घेऊन आलो आहोत. पाचोरा शहरातल्या एका 17 वर्षीय मुलाने दिनेश अनिल आहिरे गळफास घेऊन आत्महत्या केली. होय मंडळी, फक्त 17 वर्षाच्या दिनेश, अजून आयुष्य सुरू व्हायचं होतं, पण त्या आधीच सगळं संपवलं. ही घटना 18 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 7च्या दरम्यान घडली. दिनेश हा हनुमान नगर पाचोरा येथे राहणारा ITIचा विद्यार्थी होता. त्याचं कुटुंब खूप साधं, प्रेमळ, आई वडील आणि एक बहीण. मिळालेल्या माहितीनुसार दिनेश दुपारी 1च्या सुमारास घरातून काही न सांगता बाहेर गेला. संध्याकाळचे 5-6 वाजले तरी तो परत आला नाही. आई वडिलांना काळजी वाटू लागली आणि त्यांनी शोधाशोध सुरू केली. तेव्हा जेव्हा ते त्याच्या जुन्या घरात पोहोचले तेव्हा समोरचं दृश्य पाहून त्यांचे पाय थरथरले. दिनेश गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. शेजाऱ्यांनी तात्काळ अँब्युलन्सला बोलवलं. अमोल नावाच्या युवकाने तत्परता दाखवून अँब्युलन्स घटनास्थळी आणली आणि दिनेशला ग्रामीण रुग्णालयात पाचोरा येथे नेण्यात आलं. पण डॉक्टरांनी तपासल्यानंतर सांगितलं, तो आता नाही. त्या क्षणी एका आई वडिलाच्या आयुष्याचं केंद्रच निसटून गेलं. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख पाहून शब्दही थांबतात. पत्रकार म्हणून मी घटनास्थळी होतो, पण आज कॅमेरा चालू असला तरी मन थांबलं. एका आईचा कोसळलेला आक्रोश, वडिलांच्या डोळ्यातलं रिकामेपण किती असह्य आहे हे सांगणं कठीण आहे. शेजाऱ्या पाजारी सांगतात, दिनेश खूप चांगला मुलगा होता, शांत, हुशार, नम्र, पण तरीही आतून काहीतरी तुटला असावं. मुलांनो, जर तुम्ही हे ऐकत असाल, कृपया ही लक्षात ठेवा, समस्या संपवून उपाय मिळत नाही. बोलून दाखवलं तर मार्ग सापडतो. आई वडील नेहमी आपल्याला समजून घेत नाहीत असं वाटतं, पण ते आपल्यावर सर्वाधिक प्रेम करतात. ते आपल्यासाठी काहीही करतील, फक्त त्यांना सांगावं लागतं. कधीही असं वाटलं की जगायचं मन नाही, तर त्या क्षणी फोन उचला, आपल्या आई वडिलांना, मित्रांना, शिक्षकांना बोला. एक संवाद एका जीवाचं आयुष्य वाचवू शकतो. आज दिनेश नाही, पण त्याची गोष्ट सांगते की आपल्या मुलांना ऐका, त्यांना वेळ द्या, त्यांना समजून घ्या आणि मुलांनो, स्वतःवरच प्रेम कधी कमी करू नका. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News कडून या दुःखद घटनेबद्दल कुटुंबियांना संवेदना व्यक्त करतो आणि समाजाला एकच आवाहन करतो, आत्महत्या हा उपाय नाही, बोलणं समजून घेणं हाच उपाय आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला लावतो तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आरोग्यदूत न्यूजला सबस्क्राईब करा. आपल्यातल्या प्रत्येकाने एखाद्या मुलाला जगण्याचं बळ द्यावं, कारण एक जीव वाचवणं म्हणजे एक कुटुंब वाचवणं आहे. आरोग्यदूत न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.